सध्या चर्चेत असणारे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, आपण यांच्याकडे किती सोने आहेत, किती चांदी आहेत, यांच्याकडे संपूर्ण प्रॉपर्टी किती आहेत, यांच्यावरती कर्ज किती आहेत, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी अभि सरवर आपल्या सर्वांचे ऑफिशियल अभि सरवर या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव शिवाजी कोकाटे यांचं वय 64 वर्ष आहेत व हे सोमठाणे येथे राहतात. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा मोबाईल नंबर 9763711777. कोकाटे यांचा ईमेल ID आहेत msk.mla@gmail.com. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं 2023-2024चं वार्षिक उत्पन्न 40 लाख रुपये आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं शिक्षण BSc LLB झालेलं आहे. माणिकराव कोकाटे यांचा उत्पन्नाचा स्रोत म्हणजे शेती आहेत व पत्नीचा उत्पन्नाचा स्रोत त्यांच्या शेती आणि बिझनेस आहेत. 2024च्या ॲफिडेविटनुसार माणिकराव कोकाटे यांच्याकडे 13,77,000 रुपये कॅश आहेत व त्यांच्या पत्नीकडे 17 लाख रुपये कॅश आहेत. माणिकराव कोकाटे यांच्या संपूर्ण 7 बँक अकाउंट आहेत व यातील संपूर्ण रक्कम 9 लाख रुपये आहेत. पत्नीच्या बँक अकाउंटमध्ये 27 लाख रुपये आहेत. महाराष्ट्राचे कृषी मंत्री कोकाटे यांनी 26,75,000 रुपयाची गुंतवणूक केलेली आहे व त्यांच्या पत्नीने 4 कोटी 56 लाख रुपयाची गुंतवणूक केलेली आहे. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे एक महिंद्रा थार, एक इनोव्हा, एक सोनालिका ट्रॅक्टर आणि एक बुलेट आहेत व त्यांच्या पत्नीकडे एक स्कूटर आहेत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे 1100 ग्रॅम सोने आहेत व पत्नीकडे 2000 ग्रॅम सोने आहेत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे स्थूल मालमत्ता 7 कोटी 92 लाख रुपयाची आहेत व त्यांच्या पत्नीकडे 9 कोटी 35 लाख रुपयाची स्थूल मालमत्ता आहेत. माणिकराव कोकाटे यांच्याकडे धरणगाव येथे 16 एकर 18 गुंठे शेतजमीन आहेत व सोमठाणे येथे 2 एकर शेतजमीन आहेत. ओढा येथे 42 गुंठे व घोरवाड येथे 8 एकर शेतजमीन आहेत. कोकाटे यांच्या पत्नीच्या नावावर 7 एकर शेतजमीन आहेत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची स्थायी मालमत्ता 24 कोटी 64 लाख रुपये आहेत व त्यांच्या पत्नीच्या नावावर स्थायी मालमत्ता 60 कोटी 92 लाख रुपयाची आहेत. माणिकराव कोकाटे यांच्यावर महिंद्रा फायनान्सचे 7 लाख रुपये कर्ज आहेत व टोयोटोचे 15 लाख रुपये कर्ज आहेत. असे माणिकराव यांच्यावर जवळपास 2 कोटी 68 लाख रुपयाचे कर्ज आहेत व त्यांच्या पत्नीच्या नावावर जवळपास 4 कोटी 20 लाख रुपयाचे कर्ज आहेत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची संपूर्ण प्रॉपर्टी जवळपास 48 कोटी रुपयाची आहेत. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती माहीत होती का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या आवडत्या आमदार, खासदार किंवा एखादा मंत्री असेल त्याची माहिती हवी असेल तर कमेंट करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.